नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारच्या साथी पोर्टलच्या अंमलबजावणीत मोठी भूमिका बजावत महाबीज येत्या खरीप हंगामात साथी प्रणालीच्या QR कोडसह 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाणे पुरवठा करणार आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनी या QR कोडसह दर्जेदार वाणाची माहिती उपलब्ध करून घेण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसेच महाबीज येत्या खरीप हंगामात केंद्र सरकारच्या साथी प्रणालीच्या QR कोडसह 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाणे पुरवठा करणार आहे. दर्जेदार वाणाची माहिती व अनुदानित दरात बियाणे उपलब्ध करून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.